नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन या भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी एकोणीस एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केलाय. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे हे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत येऊन पाठिंबा दिलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कितने भी करले सितम प्यार ना होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे, कितीतरी अन्याय झाला तरी सुद्धा आमचं प्रेम कमी होणार नाही. आता मात्र माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच माघार घ्यावी असंही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं. भाषण करत असताना विशाल पाटील हे भावनावश झाले. वडिलांच्या सारखा, आजोबांच्या सारखा आपण व्हावं असं वाटणं काही चूक आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, काँग्रेस पक्षातलं बंड जरी असलं तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिलाय असंही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं.
कसे झाले, कसे झाले?
अ, भाषणात बोलत असताना स्वाभाविक अ, भावना ह्या उफावून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली. त्यामुळे काँग्रेस चा उमेदवार सुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलो की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबा थांबायला तयार नाही.
लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधीच सांगितले, राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून
नको ना.
जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं, आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.
तुम्ही आता म्हणला की हा बंड काँग्रेसचा आहे. मग काँग्रेसकडनं ती जागा मिळवण्यात कमी काँग्रेस कमी
जरा माईक खाली,
काँग्रेसचा बंड म्हणजे काँग्रेसच्या
पडलेली आहे.
जरा माईक खाली, चेहरा दिसत.
कार्यकर्त्यांचा बंड, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा रेटा की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीने भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार खरोखर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावे. आज माझी वेळ आहे, उद्या अन्य अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्व एक संघपणे, समजा कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एक संघपणे काम करतायत, हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्या मागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया. पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
काँग-
तुमची उमेदवारी ठाम असणार आहे का, जरी काँग्रेसचा उमेदवार फॉर्म मिळाला नाही तर?
तर मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच आहे फॉर्म. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे राह ठेवलाय, त्यांनी माघार घ्यायची आहे, आम्ही कामाला लागलेलो.
आता अर्जाबाबत क्लॅरिटी करा की की काल दोन भरले, आज दोन, काय किती अर्ज भरले?
काल काय केलं आणि आज काय केलं? कोणकोणते पक्षाचे अपक्ष?
दोन अर्जही काँग्रेस पक्षाकडनं भरलेले आहे, एक अर्ज हा अपक्ष भरला आहे की परंपरेनुसार भरला जातो. आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेस पक्षाचा जो अर्ज असतो त्याला एबी फॉर्म आला नाही तर तो आपोआप अपक्षच होत असतो, वेगळा भरायची गरज नाही. फक्त चिन्हाचं प्रेफरन्स अपक्ष राहायला लागलं, त्यासाठी काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यातला तो भाग आहे. अजूनही एक अर्ज भरायचं आता काम चालू आहे, तीन वाजेपर्यंत तो आता भरला जाईल असं वाटत नाही, पण एखाद्याच गुरुवारी किंवा शुक्रवारी राहिला चौथा अर्ज आपण भरू. जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सह्या असतात, नेत्यांच्या सह्या घ्यायला लागतात, त्यामुळे एक फॉर्म शिल्लक ठेवला.
उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांनी समजावं तुम्हाला असं उद्धव ठाकरे पुन्हा म्हणताय.
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार घेत केलेला आहे. आता कोण?
आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगलीत असलेल्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली.
ट्विट टाकलं.
आणि तेव्हापासून रॅलीतनं वेगवेगळ्या अ, का- कार्यकर्त्यांना भेटत होतो. त्यामुळे काय नेमकं उद्धवजी बोललेत ते आता तुमच्याकडनं कळते नाही, पुन्हा समजून घेऊन त्याच्यावर बोलूया.
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोणकोणते मुद्दे म- प्रचारात असतील किंवा विद्यमान खासदारांकडून काय होणं गरजेचं होतं जे झालं नाही असं वाटतं?
पण आता बोलण्यासारखं भरपूर काय आहे आणि आज अ, अ, भाषणात आपण बोललेलोच आहे. लवकरच अ, प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे. एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार, सांगलीला आवडेल असा, आपल्यासा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असा मला विश्वास आहे.
वहिनीचे घ्या एक मिनिट वहिनी लई.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.